श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, जर तुम्हाला खाण्याची आवड असेल तर तुम्ही करेक्ट जागी आहात, करेक्ट व्हिडिओ बघता आहात. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इडली आणि डोसे. मस्त क्रिस्पी होणारे डोसे आणि सोबतच इडली. बॅटरपासनं मी तुम्हाला बेसिकपासनं सांगणार आहे की बॅटर कशा प्रकारे लावायचं आहे. सो आपल्याला घ्यायचे आहे तांदूळ, घ्यायचे आहे जाड तांदूळ आणि एक मापाचा ग्लास घ्यायचा आहे. त्यांनी आपण हे 3 ग्लास घेतलेले तांदूळ आहे आणि त्याच्यानंतर त्याच मापाने आपल्याला 1.5 ग्लासाने उडदाची डाळ घ्यायची आहे आणि सोबत थोड्या मेथ्या देखील घालायच्या आहे. बघा अशा प्रकारे आपण म्हणजे आता मला उद्या सकाळी करायचं तर मी आज सकाळी असे तांदूळ भिजू ठेवले होते, 2-3 पाण्याने धुतले आहेत ते आणि त्याच्यानंतर पाणी भरून ठेवायचे आहेत. बघा मस्त आणखी थोडं पाणी घालायचं, पुष्कळ पाणी घालून आपल्याला ते भिजू ठेवायचे आहे आणि ते झाकून ठेवायचे आहे. सोबतच आपल्याला डाळ पण आपण छान धुवून घेणार आहोत, उडदाची डाळ, आणि त्याच्यामध्ये आपल्याला मेथ्या देखील घालायच्या. जसं आपण त्या ग्लासाने 3 ग्लास तांदूळ घेतले तर आपल्याला 1.5 ग्लास डाळ घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे, आणि धुवून ठेवायची आणि आपण त्याच्यामध्ये थोड्या मेथ्या देखील घातलेल्या होत्या. सकाळी आपण भिजू घातलेले होते, आता संध्याकाळी आपल्याला हे सर्व बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करण्यासाठी काय करायचं की आपल्याला तांदूळ आणि डाळ हे आधी वेगवेगळं बारीक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर दोन्ही एकत्र बारीक करायचं आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपण कसं आहे की आधी तांदूळ करून घेऊया आणि भांडे लागतात याच्यामध्ये मी सांगते बारीक करायला. आणि तांदूळचं जे पेस्ट आहे ते काढायला एक भांडं लागेल. त्याच्यानंतर डाळ जी आहे आपण ती बारीकला आपण तांदळाच्याच भांड्यात घालूया. बघा अशा प्रकारे आपल्याला तांदूळ छान बारीक करून घ्यायचे आहे आणि तांदूळ बारीक झाले की अशा प्रकारे बघा असे छान त्याची पूर्णपणे आपल्याला हे करून घ्यायचं आहे, <clears throat> मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आता आपण डाळी देखील बारीक करू. डाळ बारीक करताना मी तुम्हाला एक टीप देते, कारण की मी हे ना लहानपणापासून करते आहे. जरा ना आपण मिक्सरवर लोड येतो, किती चांगल्या कंपनीचा मिक्सर जरी राहिला तरी त्याच्यावर लोड येतं. बघा अशा प्रकारे. आणि बघा अशी आपली डाळ इतकी आपल्याला अशा प्रकारे डाळीमध्ये जास्त पाणी नाही घालायचं आहे, कारण काय की ना दोन्ही मिक्स केल्यावर तांदळामध्ये बघा किती छान दिसतं नाही, मला आवडतं असं करायला. आणि <clears throat> अशा प्रकारे आपल्याला डाळ आणि तांदूळ बारीक करून घ्यायचे आहे. बघा आधी आपण डाळ केलेली होती आणि आता त्याच डाळीमध्ये आपण तांदूळाची पण पेस्ट घालूया जी आपण केलेली आहे आणि दोन्ही एकत्र बारीक करून एक मोठं भांडं घेऊया आणि त्याच्यामध्ये घालूया. आता कसं आम्ही थोडं जास्त प्रमाणात केलेलं होतं, 3 ग्लास आणि 5 ते 6 जणांसाठी असं केलं होतं. आणि बघा अशा प्रकारे किती छान मिक्स होतं, मस्त दिसते ना. एक मोठा डब्बा घेतला आणि मग त्याच्यामध्ये दोन्ही एकत्र करून घातले होते आणि पूर्ण आपण एकत्र करून हे आपण डब्यामध्ये भरून ठेवले होते आणि एकत्र झाल्यावर काय केलं की आपण याला ना छान मिक्स करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे पूर्ण डब्बाभर आमचं झालेलं होतं. पूर्ण छान मिक्सरामध्ये पण पाणी घालून काढून घेतलं होतं आणि असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे रात्रभर ठेवायचं आहे. सो जर आम्हाला उद्या सकाळी करायचं, मला आजपासून तयारीला लागणं गरजेचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हे छान ठेवून द्यायचं आहे. मग आता दुसऱ्या दिवशी काय करूया आपण, पहिले करूया चटणीची तयारी. मी 2 चटण्या दाखवणार आहे. याच्यामध्ये टमाटर, कांदा, मिरची आणि लसणाची चटणी दाखवणार आहे. याला काही नाही, छान आपल्याला काय करायचं, टमाटरला चिरून घ्यायचं आहे, मोठा असेल म्हणून मी असा चिरलेला आहे. थोडंसं पॅनमध्ये झटपट होणारी ही चटणी आहे, तुम्ही कधी पण कशासोबत पण करू शकता. मी तर मुगाचे डोसे तुम्ही माझ्या चॅनलवर बघितलं असेल, मुगाचे डोसे, हिरव्या मुगाचे डोसे, पिवळ्या मुगाचे डोसे करतच असते, त्यावेळेस पण ही चटणी करतेच करते. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला हे टमाटर ठेवून द्यायचे आहेत आणि कांदा देखील ठेवून द्यायचा आहे, मिरच्या देखील. आणि छान आपल्याला जे लसणाच्या पाकळ्या आहे, आपण लसूण असा देखील चिरून ठेवू शकतो याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला झाकून ठेवायचे, जास्त मेहनत घ्यायची काही गरज नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे झाकून ठेवायचे आहे 5 ते 10 मिनटं. आणि ते झाकून ठेवले की आपल्याला अर्धा तास याला थंड, म्हणजे अर्धा नाही सॉरी, 5 ते 10 मिनटं थंड होऊ द्यायचे. दुसरी पण चटणी करणार होती शेंगदाण्याची, ती माझी आई करणार होती, त्याच्यामुळे बघा शेंगदाणे भाजते, थोडीशी हेल्प होऊन जाईल तिला म्हणून. तर आपले 5 ते 10 मिनटं झाले होते, मी गॅस बंद केलेलं. बघा अशा प्रकारे छान टमाटे आणि कांदे शिजत आहेत थोड्याशा तेलावर. हे झाले होते, थंड पण झाले. मग याला काहीच नाही, याला फक्त ना मिक्स करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. छान मिरच्या घातल्या मी, टमाटराचे जे टरफल होते ते पण काढून घेतले. आपण ते पण घालू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. कोणाला आवडतं, प्रत्येकालाच आवडतं असं नाही. आणि मी हातानेच करते, मस्त वाटत होतं. आणि त्याच्यानंतर मग आपण याला मिक्स करून घेऊया. बस एवढंच आहे. मिक्स केलं की आपली थोडंसं आपण त्याच्यामध्ये तिखट घातलेलं आहे रंगासाठी, थोडं धने पावडर घातलेलं आहे आणि थोडं मीठ घातलं आहे. तुम्हाला लागत असेल तर तुम्ही थोडी साखर देखील घालू शकता. आणि अशा प्रकारे आपली ही पहिली चटणी रेडी आहे. त्यानंतर आपण शेंगदाण्याची पण चटणी देखील करणार आहोतच. बघा थोडंसं पाणी घालून पण आपण हे मिक्सरमधून पाणी घालून काढून घ्यायचे. बघा थोडीच होते पण ठीक आहे, चालते. शेंगदाण्याच्या चटणीसाठी आपण जे शेंगदाणे बघा थोडी फोडणी पण घातली मी त्याच्यामध्ये आणि आपली तयार आहे. शेंगदाणे भाजलेले होते, त्याचे आपण टरफलं काढून घेतले होते. त्या चटणीसाठी आपण जास्त काहीच नाही, खूप सोपी आहे. बघा मिरच्या घातलेल्या आहे, मिरच्या या खूप तिखट होत्या, हाताची नुसती आग आग होत होती. मिरच्या छान आपल्याला कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपण जिरं घालणार आहोत, थोडं हिंग आणि थोड्या लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. हे छान तेलावर असं सॉते करून घ्यायचं आहे. कोथिंबीर दाण्याचा आणि त्या जे आपण दाणे आहेत ना शेंगदाणे वगैरे त्याचे आपण टरफलं काढून ठेवले आहेत, ते आपण छान मिक्सरमध्ये घालूया आणि छान मिक्स करून घ्यायचं. छान असा एक हे करून घेऊया, काय म्हणतात त्याला, बरं मिक्समधून काढून घेऊ, बारीक चुरा करून घेऊया. आणि आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली आहे कोथिंबीर घातलेली आहे, मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या आणि जिरं देखील आपण घातलेलं आहे. आणि याला पण आपण छान मिक्स करून घेऊया. आणि सोबतच आपल्याला बघा अशा प्रकारे झालेलं आहे. मग याच्यामध्ये आपण थोडं दही घातलेलं आहे. दह्यानंतर आपण त्याच्यामध्ये दाण्याचा कूट देखील घालूया आणि आपण ही चटणी देखील करून घेऊया. ही चटणी म्हणजे कशी आपण खूप पातळ देखील करू शकतो आणि अशी घट्ट देखील करू शकतो, आपल्यावर आहे. लहान वाटे बघा आपण मीठ पण घालते आहे, मी तर बोलतच आहे पण तुम्ही बघता आहात स्क्रीनवर तर दिसेलच. आणि बघा अशा प्रकारे आपण पातळ पण करू शकतो आणि याला बस आपण याला फोडणीत देखील टाकू शकतो किंवा आपण याच्यावर फोडणी पण टाकू शकतो. अशा प्रकारे मस्त होते ही चटणी. लहानपणापासून करते आहे, खाते आहे, तर मला माहिती आहे. आणि बघा अशा प्रकारे थोडा व्हिडिओमध्ये नीट नेटकं बघते मी, प्रयत्न करते बरोबर देण्याचा. आणि अशा प्रकारे आपली ही चटणी रेडी आहे. मस्त मिक्स करून घ्यायची आहे आणि सोबत याच्यावर थोडी मोहरीची फोडणी घालायची आहे. चला आता आपण आपलं बॅटर बघूया जे रात्रभर आपण ठेवलेलं आहे, तुमच्यासमोरच उघडलं मी. आणि अशा प्रकारे बघा मस्त झालेलं आहे, थोडं फुललेलं आहे. पावसाळा सुरू आहे म्हणून इतकं नाही, पण उन्हाळ्यामध्ये तर पुष्कळ फुलतं बघा अशा प्रकारे. आणि आता आपण इडल्यांची तयारी, आधी इडल्या लावून घेऊया म्हणजे काय वेळ वाचतो जरा. चटणी करता करताच इडल्या लावलेल्या होत्या, पण आता व्हिडिओमध्ये असं सलग दाखवते तुम्हाला. आपण थोडं काढून घेतलेलं आहे इडल्यांसाठी आणि इडल्यांचे तुम्हाला साचे दिसतच असतील. पाणी गरम करायला ठेवलेलंच आहे. सोबतच याच्यात आपण घालूया थोडं मीठ घालूया आणि थोडासा बेकिंग सोडा. बेकिंग सोडा नाही घातला तरी चालतं. आणि याला आपण छान मिक्स करून घेऊया. इडलीचं बॅटर आहे म्हणून आपल्याला थोडंसं हे थिकच ठेवायचं, जास्त पातळ करायचं नाही आहे. आणि त्याच्यानंतर <clears throat> थोडं थोडं घालायचं आहे पाणी आणि एकदम छान मस्त मिक्स करून घेऊया एक नंबर अशा प्रकारे. आणि आपण इडल्या लावायला सुरुवात करूया. तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये तुम्हाला इडली जास्त आवडतो की डोसा? मला तर दोन्ही आवडतात. सांबार केलेला नव्हता कारण इडली कसं आहे की मला जास्त आवडते आणि इडली खाणारी मी एकटीच होती, माझ्यासाठीच लावलेल्या होत्या आणि बाकी सर्व डोसाच खाणारे होते. असं म्हणून सांबार केला होता, चटणीसोबतच इडल्या खाल्ल्या आणि मस्त झालेले होते, एकदम मस्त फ्लफी फ्लफी. बघा अशा प्रकारे आपण छान इडली पत्राला तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात चमचा चमचाभर घातलेला आहे आणि 10 ते 15 मिनटं आपण या इडल्या होऊ देणार आहोत अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर बघा इडल्या आपल्या झालेल्या आहेत. मी थोडं कमी कमी सारण भरलं होतं त्याच्यामुळे त्या जास्त फुलल्या नाहीत, पण ठीक आहे चालेल, काही प्रॉब्लेम नाही. मी एकटीच होती खाणारी. मग पुन्हा एका साचा लावलेलाच होता मी. थोडं आपण काय केलं की थोडं हे झालं, इडल्या झाल्यानंतर आपण इडल्या साचा झाल्यानंतर आपण थोड्या बाहेर थंड व्हायला ठेवल्या म्हणजे त्या बरोबर निघतात.
अशा प्रकारे मस्त झाल्या. चला आता आपण डोसा करून घेऊया. आपण छान आधी तवा सेट करून घेतला होता. पाणी आणि तेलाने छान असं आपण पुसून घेतलं होतं, पाणी शिंपडून घेतलेलं होतं आणि त्याच्यावर बघा असं मस्त एक तेलाची धार सोडलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत मस्त पोडी मसाला. आणि मी सांगते इतकं छान असा क्रिस्पी डोसा झाला होता ना, पूर्ण डिपेंड आहे बॅटरवर. बॅटर तुमचं कसं होत आहे, कसं फर्मेंट होत आहे. बघा आपण हा पोडी मसाला घातलेला आहे याच्यावर आणि खूप छान असा क्रिस्पी कडक, आणि मला असं कडक कडक क्रिस्पीच डोसा आवडतो, तर खूप मस्त झालेला होता. मला इडली तर आवडतेच आवडते, पण मला जर डोसा खायचं म्हटलं तर मी तो क्रिस्पीच खाते. बघा अशा प्रकारे आपण हा निर्लॅक्सचा तवा यूज केलेला होता आणि मोस्टली तर मी लोखंडी तव्यावरच करते, पण माहिती नाही काय झालं, मी त्या दिवशी निर्लॅक आणि निघतो लोखंडी तव्यावर पण डोसा बरोबर निघतो. हां, पहिला डोसा बनायला थोडा वेळ लागतो, पण जेव्हा तो तवा सेट झाला की मस्त मग एक नंबर डोसा. फक्त तवा सेट व्हायला ना 2-3 डोसे म्हणजे द्यावे लागतात, पण नंतर मग बढिया डोसे होतात याच्या तव्यावर पण. बघा आपले झालेले आहेत 2 डोसे रेडी. आपण प्लेटिंग करून घेऊया. मस्त बघा हे आम्ही घेतलेलं आहे, मस्त दिसतंय ना. तुम्हाला आवडतंय का आमचं प्रेझेंटेशन? आता आम्ही थोडं इम्प्रूव्ह करतोय. डोसा वाढलेला आहे, त्याच्यामध्ये छान पानाच्या प्लेटमध्ये चटणी वाढलेली आहे हिरवी आणि सोबतच लाल चटणी देखील वाढलेली आहे आणि मस्त असा क्रिस्पी डोसा झालेला आहे. असा एकदम कडक जसा हॉटेलमध्ये तो तशा टाईपचा हा डोसा झालेला आहे. तुम्ही सांगा तुम्हाला आवडला का? आणि तुम्ही पण हे करून बघा. तुम्हाला काही क्वेरीज असतील बॅटरबद्दल तुम्ही नक्की विचारा. आणि आमची लहानपणापासूनची प्रॅक्टिस आहे, मी तुम्हाला सांगते. बघा झाला की नाही मस्त क्रिस्पी डोसा तुम्हाला दिसतच असेल. आणि नंतर नेक्स्ट बॅचची मी इडली पण लावली होती. बघा ही पण छान फुल झाली आहे. मी छान याला सारण चांगलं भरलेलं आहे आणि मस्त आपली इडली झालेली आहे. इडलीवर काय केलं होतं, त्यानंतर पोडी मसाला घातलेला होता आणि त्याच्यावर छान तूप घातलेलं होतं मस्त गरम गरम. बघा किती छान असं मेल्ट झालं आहे की नाही. नेक्स्ट टाईम अजून छान पद्धतीने दाखवेल. आणि बघा आपण इडल्यांची पण प्लेटिंग केली होती मस्त. आम्ही प्रेझेंटेशन इम्प्रूव्ह करतो जसं सांगितल्याप्रमाणे. तुम्हाला छान छान व्हिडिओ पाठवायचे आहेत ना. बघा इडली पण वाढून घेतलेली होती आणि दोन्ही चटण्या वाढल्या, एक लाल चटणी आणि एक हिरवी चटणी. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कळवा, सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.